नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये स्वागत. आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक मतदानाचा दिवस. आज संपूर्ण महाराष्ट्रात मतदानाचा दिवस. थोरा मोठ्यांनी मोठ्या आनंदात आज मतदान केले. ठाणे शहरामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात वयाने सर्वात मोठ्या असलेल्या आजीबाईंनी मोठ्या उत्साहात मतदान केले. महाराष्ट्रातील ठाणे पूर्वेकडील कोपरी गावात राहणाऱ्या पाटील घराण्यातील विठाबाई दामोदर पाटील या एकशे तेरा वर्षाच्या आजींनी आज मोठ्या आनंदात व उत्साहात मतदान केले. त्या प्रत्येक मतदानाला हजेरी लावून आपला मतदानाचा हक्क बजावतात. आत्तापर्यंत त्यांनी साधारण पंच्याण्णव वेळा मतदान केले आहे. त्यासाठी त्यांच्या जोडीला असलेले त्यांचे सहपरिवार त्यांना खूप मदत करतात. आपण जाणून घेऊया त्यांच्या घरातील परिवारातील व्यक्तींच्या त्याबद्दलच्या प्रतिक्रिया.
एकशे तेरा वयाची आजीने आज मतदान केलं आहे. अ, कसं तुम्ही तिला प्रिपेअर केलं मतदानासाठी?
तिने स्वतः सांगितलं की मतदान करायला मी जाणार, मला न्या. आणि प्रत्येक मतदानाच्या वेळी ती मतदान करते. ती म्हणते तो माझा अधिकार आहे, मला तिकडे तुम्ही घेऊन चला. त्याप्रमाणे तिच्या पद्धतीप्रमाणे आम्ही तिला घेऊन आलेलो आहोत.
आणि तुम्ही सांगितलं का तिला मतदान कुठे करायचं, काय करायचं?
नाही नाही नाही, तिने तिच्या मर्जीप्रमाणे तिच्या मनाप्रमाणे मतदान केलेलं आहे.
मग तिने
मतदानाच्या हक्कापासून ती मतदान करते.
आज आजींचे वय जरी एकशे तेरा असले तरी त्यांनी साधारण पंच्याण्णव वेळा मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. त्यामुळे आमची Maha eighty three daily न्यूजची हीच इच्छा आहे की आजींनी केलेल्या या मतदानाची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली पाहिजे, कारण पंच्याण्णव वेळा मतदान करणारी महाराष्ट्रातील ही पहिलीच आजी आहे.